जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल, पण जीव तर आणता येत नाही. आणि हे जीव गेले याच्याविषयी जित जितका मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही. याकरता आता नसबंदी हा पर्याय मगाशी अशोकताईंनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे. नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील. तुमच्या इकडचे बिबटे आमच्या कोकणात उतरले, माळशेज घाट उतरून ठाणे जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्यकालामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे भटकतील. आणि आता पण सुरुवात तशी झालेली आहे. आता ह्या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र, ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम व्हायसाठी झालो का असं वाटायला लागतं. ब- ब- खरं आहे की लोकांचा जीव दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही, परंतु लोकांचा जीव जाता कामा नये. ह्याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे. गावागावात वनमित्र केले जातील, त्यांच्या मदतीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल. आता यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील, खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही, परंतु त्यातल्या त्यांना थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल.